Audio Jungle.
बॉम्बे ब्लड ग्रुप धावला कर्नाटकमधील रुग्णांसाठी. जगातील सर्वात दुर्मिळ रक्तगट बॉम्बे ब्लड ग्रुप भारतामध्ये दोनशे तीस रक्तदाते तर जगामध्ये चारशे वीस लोकांचा हा रक्तगट असून हे रक्त मिळणं फार कठीण आहे. एकोणीसशे बावन्न साली मुंबईमध्ये केम हॉस्पिटलमध्ये डॉक्टर भेंडे यांनी यांचा शोध लावला, म्हणून या रक्तगटास बॉम्बे ब्लड ग्रुप असं नाव देण्यात आलंय. कर्नाटकमधील विजापूरचे रुग्ण रणजित बाबर हे उपचारासाठी सोलापूर येथील अश्विनी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झाले. मात्र त्यांना बॉम्बे ब्लड ग्रुप दोन युनिटची तातडीनं गरज पडली, पण हे रक्त कोणत्याही ब्लड बँकेत नाही, तसेच हे रक्त कुठेही मिळत नाही हे निदर्शनास आलं. सर्व राज्यामध्ये पाहणी करून हे रक्त मिळत नाही हे लक्षात आल्यानंतर त्यांनी सोशल मीडियाचा वापर केला. त्यानंतर महाराष्ट्र राज्यातील सांगली जिल्ह्यामधील तासगाव रहिवासी विक्रम विश्रांत यादव यांना त्यांचा मेसेज वाचण्यास मिळाला. विक्रम यादव यांच्या बॉम्बे ब्लड ग्रुपवरील रत्नागिरी रक्तदाते सुनील साठे व कोल्हापूरचे धीरज पाटील यांना कॉल करताच रक्तदाते कोल्हापूरमधील अर्पण ब्लड बँकेत रक्तदान करून घेतलं. नंतर ते रक्त कोल्हापूर ते विजापूर रुग्णासाठी पोच करण्यात आलं. दुर्मिळ रक्तगट वेळेवर पोच झालं आणि पुढील उपचार रणजित बाबर यांचे करण्यात आले. रुग्णांचे नातेवाईक व हॉस्पिटल स्टाफ यांनी बॉम्बे ब्लड ग्रुप ऑर्गनायझर इंडिया विक्रम यादव व विनय शेट्टी यांचे आभार मानले. कोणत्याही ब्लडची तातडीनं मदत हवी असल्यास नव्याण्णव सत्तर झिरो एक ऐंशी झिरो एक नंबरवरती संपर्क करावा असं आवाहन करण्यात आलेलं आहे.
नमस्कार, मी विक्रम विश्रांत यादव, बॉम्बे ब्लड ऑर्गनायझर इंडिया संस्थापक अध्यक्ष. काल आपल्या बॉम्बे ब्लड ग्रुपवरती जगातील सर्वात दुर्मिळ रक्तगट बॉम्बे ब्लड ग्रुपची रिक्वायरमेंट आली होती. सदर पेशंट रणजित बाबर हे विजापूरमध्ये ॲडमिट असताना त्यांना दुर्मिळ रक्तगट बॉम्बेची रिक्वायरमेंट आली होती. पण सर्व ब्लड बँकेमध्ये पाहणी केली असता हे ब्लड कोणत्याही ब्लड बँकेमध्ये शिल्लक नव्हतं. त्यासाठी रत्नागिरीवरून सुनील साठे व कोल्हापूरमधील धीरज पाटील यांनी आज अ, अर्पण ब्लड बँक कोल्हापूरमध्ये ब्लड डोनेशन केलेलं आहे. त्यांचं सर्व चाचण्या झाल्यानंतर हे ब्लड अ, अर्पण ब्लड बँक कोल्हापूर ते विजापूरसाठी आम्ही आज रवाना करत आहे. त्यासाठी रक्तदान करणाऱ्या दोन्ही रक्तदात्यांचं बॉम्बे ऑर्गनायझर इंडियाकडून आम्ही शतशः आभारी आहे. धन्यवाद.